स्ट्राईकला लिएंडर. ओहो, पहिला स्वीप शॉट, एक धावेने स्वागत केले.
1 run.
थोडासा रंगणारा सामना. टाकला चेंडू, हाफ ट्रॅकल बॉल, दिशा दिलेली आहे. जबरदस्त दणदण खणखण करत हवा केस.
4 run.
आता मात्र दिशाहीन गोलंदाजी बाबू सोडाला दडपण आणि पुन्हा एकदा White.
Wide ball. Wide ball.
India में सामना आणि टाकला चेंडू, फक्त दिशा दिलेली आहे, परंतु चांगली फिल्डिंग पॉईंटच्या दिशेने आणि टाकला चेंडू, दिशा देण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा वाईट.
1 run. Wide ball.
या हो, हवेमध्ये हवेमध्ये चेंडू आहे, परतावा लागेल. Back to the pavilion.
Wicket.
नाम लिओंडरच्या स्वरूपामध्ये पुन्हा एकदा दिशा देण्याचा प्रयत्न,
1 run.
फटका मात्र पुन्हा एकदा पॉईंटच्या दिशेने जातोय चेंडू. बघूया किती धावा या एरियामध्ये आहे. पुन्हा जाऊया मैदानाकडे. टाकला चेंडू, लेफ्ट हँड बॉलर सुरेख असा कटवलेला आहे.
1 run.
अक्षय मात्रेसाठी टाकला चेंडू.
Wide ball.
आता सनी, हो, सुरेख चेंडू.
1 run.
पुन्हा एकदा जबरदस्त शॉट पॉईंट दिशेने, परंतु धडपड करताना मोठा रंग नाही बदललेला आहे.
1 run.
पुन्हा एकदा जाऊया मैदानाकडे. टाकला चेंडू, ओहो, दिशा दिली. आता मात्र चिकेने कॅच सोडलेली आहे आणि कॅचचा महत्व.
1 run.
सनी लेफ्ट हँड बॉलर नक्कीच नाखुश असेल. हो, आता मात्र Furniture loss, पुढचा दरवाजा उघड.
Wicket.
पुन्हा एकदा सनी सफल गेंदबाज, लेफ्ट हँड बॉलर. ओहो, दिशा दिलेली आहे, फक्त एक धावेवर समाधान.
1 run.
धावसंख्या झाले. शुभम टू आने आनंद. काय झाले मित्रांनो. नंतर मुत्तिया मुरलीधरन. ओहो, जबरदस्त बॉलिंग करताना शुभम लोखंडे आणि Fielding मध्ये थोडी धडपड.
1 run.
विराट कोहली विराजमान झालेला आहे, कारण धावसंख्या झाली 18 आणि विराट कोहली.
Wide ball.
पुन्हा एकदा शुभम, बघा कुठे बॉल टाकला होता शुभमने, बघा बॉल कुठे टाकला.
No ball.
शॉट, काय शॉट मारला. अक्रॉस शॉट खेळण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी, परंतु किस्मत सुद्धा बहादूर.
1 run.
पुन्हा एकदा आनंद. हो, हवेमध्ये मारलेला आहे आणि किती वेळ चेंडू हवेमध्ये होता.
Wicket.
चेंडूने सकाळ हुसेन असा हा रंगणारा सामना आणि पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
हो, दिशा दिली आहे, स्क्वेअर जातो चेंडू, रनआउटची संधी. चांगला चेंडू Gather केला होता खेळाडूंना.
1 run.
धावा मात्र बनवावे लागतील. अक्रॉस खेळण्याचा प्रयत्न लेग बायच्या स्वरूपामध्ये, पण
1 run.
Wide ball.
Man for Chembur. आता मात्र नो डिलिव्हरी. चांगला सुरेख कटवल्या, 4 धावेसाठी करावा लागणार आहे.
4 run.
टाकला चेंडू, हो सुरेख असा कटवला, डन डन खणखण करत.
1 रन.
क्रिकेटमध्ये चान्स नाही मित्रांनो. पुन्हा एकदा टाकला चेंडू, जबरदस्त स्वीप शॉट केलेला आहे. एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेसाठी. हे क्रिकेट आहे मित्रांनो, जबरदस्त फलंदाजाला मुंबईमध्ये नाव त्याने प्रस्थापित केलेलं आहे.
Wicket.
आणि जबरदस्त बैठक शॉट 4 धावेसाठी.
4 run.
पुन्हा एकदा विराज, ओहो समीदादाकडे चेंडू गेलेला आहे.
1 run.
ओहो नक्कीच जर हा चेंडू जर नक्कीच वाईट चेंडू होता, परंतु क्रिकेट आहे.
1 रन.
बॉलर मात्र नाखुश असेल, कारण का एक धाव. ओहो सुरेख चेंडू टाकलेला आहे, MS style मध्ये कटवला, जातोय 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 मी जातोय, लांब लांब धाव फक्त होती, फिल्डिंग मात्र करायची होती.
4 run.
चांगला चेंडू गॅदर करायचा होता. पुन्हा एकदा MS style मध्ये कटवलेला आहे.
1 रन.
एक धावे होते. हा बघूया योगेश आपल्या संघासाठी काय करतो. ओहो सुरेख कडा, सुरेख.
4 रन.
ओहो स्टेट ड्राईव्ह, चेंडू मात्र तुम्हाला Gather करावा लागेल.
1 run.
धावसंख्या झाले 10. रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलेला आहे 4 धावेसाठी.
4 run.
सुरेख असा चेंडू, आत्मविश्वास भरा स्ट्रोक खेळते हुए. ओहो आता मात्र सन्मान दिलेला आहे, कारण का कपिल देव निकष सांगायचे चांगला.
1 run.
पुन्हा एकदा प्रसाद आणि प्रसाद पहिल्या चेंडूवर शुभम Lokhande
Wicket. Dot ball.
प्राप्त करावे लागतील. आणि आता मात्र पंचाने 9 चा रंगणार सामना.
No ball.
हो सुरेख कटवलेला चेंडू, फिल्डिंग मात्र तुम्हाला करावी लागणार आहे.
1 run.
पुन्हा एकदा जाऊया मैदानाकडे. हाफ ट्रॅकल बॉल, पंचांच्या दोन्ही हात.
Wide ball.
हो करणने मात्र फक्त दिशा दिली. चांगला चेंडू होता, आखूड टप्प्याचा Ball.
1 run.
रंगतदार सामना तुम्हाला पाहायला भेटेल. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न सफल झालेला आहे. एक धावेर समाधान, धावसंख्या झाले.
1 run.
आणि आता मात्र वाईट लेग पंचाची भूमिका.
Wide ball.
हाफ ट्रॅकल बॉल, रनआउटची संधी. काय घडलंय काय बिघडलंय.
No ball.
पंचाने नो चेंडू. लेफ्ट हँड बॅटर, पहिलाच वाईट चेंडू, परंतु 10वा खेळाडू ठरला आमचे आयोजक Prashant Rane sir.
No plus.
पुन्हा एकदा नो चेंडू, रनआउटची संधी. 1 + 1 1, रनआउटची संधी.
No plus.
काय घडलंय काय बिघडलंय, मिस अंडर.
Wicket.
हो काय कटवलेलं आहे. आता मात्र चकवा 4 धावेसाठी घामटा काढलेला आहे.
4 run.
हो पुन्हा एकदा टॅप केलेला आहे एक धावेसाठी.
1 run.
आता निखिल, निखिल टू शिवा असा रंगणार सामना. आता मात्र वाईट चेंडू.
Wide ball.
हो, सुरेख असा चेंडू
Dot ball.
पुन्हा एकदा निखिल.
Wide ball.
पुन्हा एकदा. हो, दिशा दिली 4 धावेचा दणदण खण खण.
4 रन.
जिंकल्या संघ.